दादा, शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे?
करत स्वीकारलं.
राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं? नाही, आश्वासन का
आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
दिलं असं राजू शेट्टी म्हणतायत की
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
विधानसभा निवडणुकीत.
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिले.
आत्ताही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पासष्टावा गौरवशाली maharashtra हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे. काल आमचा पहिला दिवस होता, आज पण दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा, परवा चौथा. वेगवेगळ्या मान्यवरांचा आम्ही सत्कार करतोय. पूर्वी जे जे आजपर्यंत maharashtraत साधू संत होऊन गेले त्या साधू संतांची माहिती आम्ही तिथं एक प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत भारतभूषण, आपले भारतरत्न, नंतर maharashtra भूषण आणि ज्ञानपीठ असं मान्यवरांना आपल्या maharashtraतल्या ज्यांना ज्यांना मिळालेलं आहे त्यांची पण इत्थंभूत माहिती. त्याच्यानंतर स्वा आपला जो संयुक्त maharashtraचा लढा झाला त्यामधले देखील कुठले वृत्तपत्र काय करत होते, त्याच्यामध्ये अत्रेंची भूमिका काय होती, एस एम जोशींची भूमिका काय होती, उत्तमराव पाटलांची भूमिका काय होती, शाहीर शाहिरांची भूमिका काय होती, अशा अनेक मान्यवरांची सगळी तिथं माहिती आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे दस्तऐवज वगैरे, त्यांची पत्र, चव्हाण साहेबांची पत्र, अशा खूप काही माहिती तिथं आम्ही दिलेल्या आहेत की नवीन पिढीला पण त्या लक्षामध्ये याव्यात. काही अतिशय उत्तम प्रकारचे जे चित्रकार आहेत त्यांची पेंटिंग, नंतर तुमचे वेगवेगळे कलाकार जे आहेत त्यांचं मूर्तिकार, कलाकार म्हणण्यापेक्षा मूर्तिकार, त्यांनी बनवलेल्या मूर्त्या, असा खूप चांगला कार्यक्रम आम्ही तिथं ठेवलेला आहे. maharashtraतल्या अनेक भागातली सगळ्या रिजनमधली तिथली तिथली पवित्र माती आम्ही आणि पवित्र पाणी हे तिथं आम्ही एकत्र करून त्याचा एक कार्यक्रम आम्ही केला. अशा पद्धतीचा आमचा तो कार्यक्रम आहे. आज पण इथला कार्यक्रम झाल्यानंतर मी परत जाणार आहे. एका गोष्टीचं दुःख आहे, महायुतीला आम्हाला प्रचंड बहुमत maharashtraमध्ये मिळालं, परंतु आमची चंदगडची जागा दुर्दैवाने त्या ठिकाणी गेली. इथं बंडखोर उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि आम्ही इथली कामं करत केलेली होती. राजेश पाटलांचं काम चांगलं होतं. मी पण उपमुख्यमंत्री यांना त्यांनी जेवढी काही मदत करता येईल ती केली होती. मुश्रीफ साहेबांनी पालकमंत्री यांना त्यांनी जे सहकार्य करायला पाहिजे होतं ते केलं होतं.
पण कुठंतरी आमचे कार्यकर्ते कमी पडले, आम्ही कमी पडलो, त्याच्यामुळं मतदारांनी सगळीकडे आम्हाला सपोर्ट केला. तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं कोल्हापूरमध्ये एवढी एकमेव जागा गेली, बाकी सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या, असं साधारण झालं. पण ठीक आहे, पराभूत झाल्यानंतर खचून जायचं नसतं, पुन्हा नव्या उमेदीनं सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं असतं. जरी उन्हाळा असला तरी देखील त्याच निमित्तानं मी माझी भूमिका कार्यकर्त्यांच्या पुढे, शेतकऱ्यांच्या पुढे त्या बाबतीमध्ये मांडणार आहे आणि तो कार्यक्रम घेण्याच्या करता सत्कार्यनिमित्त आहे. खरं आता इतके दिवस होऊन गेले, शंभर दिवस पण आम्हाला पूर्ण झाले, त्याच्यामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्पर्धा लावलेली आहे आणि त्याच्यातून काम कसं चांगलं होईल, लोकांना सर्व्हिस कशी आम्हाला चांगली देता येईल आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनी खालपासून वरपर्यंत सगळ्यांनी त्याचा रिझल्ट चांगले मिळण्याच्याकरता प्रयत्न करणं, अशा या सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही सातत्य ठेवणार आहोत. म्हणजे आत्तापर्यंत आत्ता नाही थांबणार नाही, पुढं पण ते आमचं चालू राहणार. त्याच्यात जे चांगलं काम करतील त्यांना थोडं शाबासकीची थाप पाठीवर टाकणार आहे, त्यांना सर्टिफिकेट देणार आहे, त्यांना प्रोत्साहन देणार आहे, जेणेकरून ज्यांना मिळालं नाही त्यांच्यात पण ईर्ष्या जागृत व्हावी, त्यांनाही वाटावं की नाही आम्ही पण आपल्याला आपल्या डिपार्टमेंटला मिळवलं पाहिजे. असं एकंदरीत ते एक पण काम आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मधी jammu kashmir मध्ये जी घटना घडली आणि त्याच्यात सत्तावीस लोक निष्पाप आपल्या भारतीयांना स्वतःचे प्राण गमावं लागले, काही कारण नाही. पर्यटनाच्या निमित्तानं गेलं, कोण लग्न झाला म्हणून हनीमूनला गेलं, कोण आता आपण सुट्ट्या मिळाल्या तर मुलांना मुलींना म्हणून फॅमिलीला घेऊन गेलं, कोणी मित्रपरिवाराला घेऊन गेले, सगळे आनंद घेत होते. आपण अनेक टी व्ही चॅनलच्या वेगवेगळ्या जे काही क्लिपा बघितल्या त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं, परंतु त्या अतिरेक्यांनी घात केला, त्यांचा बदला घ्यायचा, त्यांना सोडायचा नाही, असं भारतीयांचं मत आहे, माझं पण मत आहे. आणि त्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निश्चितपणे काही मार्ग काढतील ह्याबद्दल सर्वांना विश्वास आहे. शेवटी अशा प्रकारचा प्रसंग येतो त्यावेळेस सगळे भारतीय जात पात भेदभाव धर्म सगळे सगळे बाजूला करतात. आपण भारतीय आहोत आणि त्याच्यातून भारत काय कसा मजबूत आहे हा दाखवण्याचा प्रयत्न, परंतु निष्पाप लोकांच्या घरामध्ये राहिलेल्या लोकांच्या पुढं काय प्रश्नचिन्ह उभे राहिले ते आम्ही maharashtra त जे घडलं ते जवळनं आम्ही पाहिलेलं आहे, ते ऐकलेलं आहे, त्यांना आम्ही काहींना भेटलेलो आहे. आणि मग फुलला फुलाची पाकळी, मला कळतंय की असं काही रक्कम देऊन काही गेलेली व्यक्ती परत येणार नाही, पण करता घरातला माणूस गेल्यानंतर ते कुटुंब उघड्यावर पडतं. त्याच्यामुळं त्यांच्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी सज्ञान असतील, क्वालिफाईड असतील तर त्यांना कॉर्पोरेशनमध्ये किंवा त्यांना राज्य सरकारमध्ये कुठं नोकरी लावायची हाही निर्णय आम्ही घेतला. तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो. आणि पन्नास लाख रुपये आम्ही पहिले पाच लाख रुपये दिले होते, परंतु अलीकडच्या काळात पाच लाख रुपयामध्ये फार काही घडू शकत नाही, म्हणून पन्नास लाख रुपयाची मदत ही त्यांच्या कुटुंबियांना देण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आपल्या सगळ्यांना पाहण्यात आला असेल. अशा पद्धतीनं त्या साही फॅमिलीच्या मागं अख्खा maharashtra उभा आहे. हा ह्या पद्धतीनं आम्हाला काम करायचं होतं, ते केलं. परंतु असा प्रसंग कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये म्हणून देखील केंद्राने पावलं उचललेली आपण पाहिलेली, आणि त्याच्यामध्ये रोज नवीन नवीन गोष्टी घडतायत.
दादा, पहलगामचा उल्लेख तुम्ही पहलगामचा उल्लेख
दादा, शंभर दिवस झाले सरकारला, शंभर दिवस झाले सरकारला, शंभर दिवस झाले.
एका निमिषात
पुढच्या शंभर दिवसासाठी काही धोरण निश्चित केले का? तसं काही नियोजन केलं आहे का?
मी सांगितलं ना, आत्ता जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता तो सगळ्यांना पहिल्यांदाच मिळालेला होता. त्याच्यावर काही डिपार्टमेंटनी तो तितक्या गंभीरतेने घेतला नाही. आता त्यांना लक्षात आलेलं आहे की राज्याच्या प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, सगळ्या मंत्रिमंडळाला हे करून पाहिजे. आणि सचिवांच्या पण लक्षात आलेले आहे, मग प्रधान सचिव असतील, अमुसा असतील, अतिरिक्त अपर मुख्य सचिव, नंतर तुमचे सचिव असतील, सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे उलट आता सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीनं काम करतील, ज्यांना कमी मार्क्स मिळालेले ते जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करतील.
एक
दादा, पहलगाम
यामध्ये पुणे यामध्ये पुणे विभाग सगळ्यात मागे असला.
रुपये पीक विमाचा जो विषय आहे त्या संदर्भात भ्रष्टाचाराची चौकशी सुरू झालेली आहे. एक रुपये पीक विमा परत सुरू करा अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांची आहे.
काय झालं पत्रकार मित्रांनो, मी त्यावेळेस बोलता बोलता हे कोणी केलं, ज्यांनी गायरानाच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी देवस्थानच्या जमीन दाखवल्या, ज्यांनी दुसऱ्याच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या. आता काही जण महाठग विक्री करताना पण सातबारा काढतात, कुणाचा सातबारा दाखवतात आणि विक्री करतात, किंवा एकच सातबारा दोन दोन तीन तीन चार चार लोकांना विकतात, असले प्रसंग होतात. म्हणून मी ह्या वर्गाला काहींनी आम्हाला चुना लावला म्हणलं तर काय लाईक लगेच बाकीच्यांनी चुना लावला चुना. अरे मी शेतकरीच आहे बाळांनो, त्याच्यावर शेतकऱ्यांना मी कसं असं म्हणेन? शेतकऱ्यांच्याबद्दल, बळीराजाच्या बद्दल आम्हाला अभिमानच आहे. त्यांच्याकरता ए आयचा कार्यक्रम आम्ही खताची त्याच्यामध्ये बचत, पाण्याची बचत, पिकाचं उत्पादन वाढणं वगैरे वगैरे आम्ही ते सगळं आणतोय त्यांच्याकरता. आणि म्हणून आता त्याच्यात आम्ही काही बदल केला आहे. शेवटी कसं असतं, चांगल्या भावनेने राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत असतं आणि कार्यक्रम राबवत असतं, धोरण राबवत असतं. पण यदा कदाचित ते धोरण राबवत असताना काही महाठगांनी किंवा काही बनेल लोकांनी त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पळवाट काढली आणि त्यात करोडो रुपयाचं आपलं नुकसान झालं, तर हा जनतेचा पैसा आहे, हे उधळपट्टी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून आम्ही त्याच्यातनं दुसरा काही मार्ग काढलाय. शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा देणारच आहोत, परंतु वेगळी स्कीम आणलेली आहे, ती आम्ही परवा कॅबिनेटला मान्य केली.
देशात दादा आता जातनिहाय जनगणनेचा निर्णय झालेला आहे, मात्र यावरून आता श्रेयवाद रंगल्याचं पाहायला मिळतं. विरोधक दावा करतायत की आम्ही दबाव आणला म्हणून कुठेतरी हा निर्णय केंद्र सरकार.
हे का तुम्हाला माहिती आहे पत्रकार मित्रांनो, maharashtra च्या राजकारणात विरोधक दबाव आणू शकतात, दोनशे अडतीसच्या विरोधात पन्नास विरोधक दबाव आणू शकतात, नाही, विषय संपला. दुसरं केंद्र सरकार, केंद्र सरकारमध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेब, त्यांच्याबरोबर नितीश कुमारजी, चंद्राबाबू नायडू, एकनाथराव शिंदे साहेब, चिराग पासवानजी, असे एनडीएचे आम्ही सगळे घटक, आमची संख्या कमी असल्यामुळे मी नाव घेतलं नाही, यांची संख्या जरा जास्त आहे म्हणून ह्या प्रमुखांची नावं मी घेतली. आणि या सगळ्यांनी मिळून आज सरकारला पाठिंबा दिला. आम्हीच राष्ट्रपतींना भेटायला गेलो होतो, राष्ट्रपतींनी पंतप्रधानांना बोलून शपथ दिली, कारभार चाललेला आहे. तुम्हाला असं वाटतं का देशाचे पंतप्रधान असं कुणाच्या दबावाला हे करतील? उलट अभिजात भाषेचा दर्जा इतके दिवस इतके राज्य केंद्रातली सरकार आली, maharashtra च्या मराठी भाषेला कधी कधी अभिजात अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही मिळाला. तो पंतप्रधानांनी दिला, आपण कौतुक केलं, अभिनंदन केलं. जनगणना, मी पण आज पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय. पत्रकार मित्रांनो, ज्यावेळेस आम्हाला वेगवेगळे घटक भेटायला येतात येतात त्यावेळेस ते सांगतात आमची संख्या एवढी आहे, आमची संख्या एवढी आहे, आम्हाला हा अधिकार मिळाला पाहिजे, हा आमचा हक्क आहे, एवढी तरतूद आमच्याकरता झाली पाहिजे. हे आता मोठ्या प्रमाणावर लोक जागृत झालेले आहेत, सुशिक्षित झालेले आहेत, विचार करायला लागलेले आहेत. आणि पूर्वीचा काळ आणि आताचा काळ जमीन आसमानचा फरक पडला. त्याच्यामुळे एकदा जात जातवार जनगणना झालीच पाहिजे. नक्की कळेल की एस टी किती आहेत, एस सी किती आहेत, ओबीसी किती आहेत, सर्वसाधारण किती आहेत, अल्पसंख्याक किती आहेत. अशा पद्धतीनं कळल्यानंतर आपल्याला पण अर्थसंकल्प ज्यावेळेस सरकार सादर करतं त्यावेळेस पण कुठल्या घटकावर अन्याय होऊ नये ही एक चांगली भावना आहे. आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतला. आम्ही ट्विटवर स्वागत केलं, आम्ही ट्विट केलं, आम्ही प्रेस नोट काढली. मी आता देतो पंतप्रधानांचं त्याबद्दल अभिनंदन करतो. श्रेयवादाचा प्रश्न येतच नाही, नाहीतर काँग्रेसचे इतके वर्ष सरकार होतं त्यावेळेस काय नाही केलं, आता ते काढून उपयोग आहे, नाही केलं त्यांनी, म्हणून जनतेने त्यांना बाजूला केलं.
आणि यांच्याकडनं अपेक्षा आहेत त्याच्यावर लोक ते करतात. आता मागं फेक नरेटिव्ह सेट केला लोकसभेला, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण काढणार, आरक्षण काढणार, त्याचा फटका बसला ना बाबा आम्हाला. आमचे फक्त सतरा आले, त्यांची एकतीस आले. जबरदस्त किंमत आम्ही मोजली. पुन्हा आम्ही न खचून न जाता एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि सगळी आमची टीम आम्ही कामाला लागलो आणि एकदम लाडक्या बहिणींची योजना आणली, तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरला वीज माफीची योजना आणली, अशा अनेक ज्या गरजेच्या योजना होत्या त्या आणल्या. लोकांना विश्वास दिला, आम्ही संविधान बदलणार नाही, बघा कुणी संविधान बदलतंय का. संविधानाचा उलट आदर केला, संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली, वेगवेगळे असे कार्यक्रम आम्ही घेतले, पंतप्रधानांनी घेतले. आणि आरक्षणाचा तर काही काढण्याचा संबंधच येत नाही. जो गरीब वर्ग आहे, जो मागास वर्ग आहे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. जोपर्यंत ते इतरांच्या बरोबरीनं येत नाही तोपर्यंत आरक्षण देणं, नाहीतरी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण किती काळापुरतं द्यावं हे पहिलं सांगितलेलं होतं, पण त्या काळापर्यंत त्यांना जे त्यावेळेस वाटत होतं ते साध्य झालं नाही आणि म्हणून राज्यकर्त्यांनी ते पुढं कंटिन्यू चालू ठेवलेलं
लाडक्या बहिणीचे पैसे थोडंसं पुढे पाठीमागं होतात, त्याचं काही नियोजन केलंय का दादा?
नाही.
काही खर्च केलं?
नियोजन केलेलं आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. मला गेल्याच आठवड्यात आदिती तटकरेंनी, महिला बालविकास मंत्र्यांनी आठवण केलेली होती. लगेचच मी वित्त विभागाशी बोललो आणि ते पैसे वेळच्या वेळेला कसे जातील ह्याचं आपल्याकडं असणारे जे काही class one, class two, class three, class four असे सगळा वर्ग जो आहे त्यांचं वे वेळेमध्ये पेमेंट होणं, आमच्या लाडक्या बहिणींचं वेळेत होणं पेमेंट, मानधन, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन, संजय गांधी निराधारचं वेळेमध्ये पेमेंट होणं, श्रावण बाळचं वेळेमध्ये प्रवे हे होणं, पेमेंट होणं, माझं दिव्यांगांचं वेळेमध्ये पेमेंट होणं, अशा सगळ्या गोष्टी. मागं तर यांनी विशेष सहाय्य डिपार्टमेंट सांभाळलेलं होतं, त्यावेळेस यांनी काही रकमा पण वाढवून दिल्या. पूर्वी बरेच वर्ष सहाशेच होतं, नंतर हजार केलं, नंतर दीड हजार केलं. अशा पद्धतीनं त्याही घटकाला कसा न्याय मिळेल हा प्रयत्न आमचा आहे.
दादा दादा रायगडच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न अजून सुटलेला नाही.
राज्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू
राय
काही काळजी करू नको.
झालेली आहे.
काय तुझं त्याच्यावरून नडलंय का? तिथं झेंडावंदन होतंय, आम्ही आढावा घेतोय, निधी देतोय.
नाही नाही पण
डीपीसीचा निधी आम्ही मुख्यमंत्र्यांनी एकनाथरावांनी दिलेला आहे, तिथले कलेक्टर काम करतायत. काही पत्रकार मित्रांनो काळजी करू नका.
नाही पण आज दादा संजय राऊतांनी आदिती तटकरे यांचं कौतुक केले आणि गावगुंड पालकमंत्री तिथं नको असं म्हणत भरत गोगावले पण
हो का, तुम्ही इतरांची नावं घेऊन माझा वेळ घालू नका. तुम्ही मला काय प्रश्न विचारायचा त्याला मी उत्तर द्यायला बांधील आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू झालेल्या आहेत, तशा बातम्या येत आहेत.
अशा तुमच्याच बातम्या मी ऐकतोय.
सूत्रांच्या माहितीनुसार. ते सूत्र कोण आहे मला तर शोधायचंय.
नाही, पण कार्यकर्ते कार्यकर्ते नेते देखील म्हणतात की आम्हाला आवडेल.
दादा आपण
मुश्रीफ साहेब देखील काही दिवसांपूर्वी म्हटले की
एकत्र आलेलं आवडेल.
नाही, बरोबर आहे ना.
आम्हाला एकत्र आले.
हे का, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य संविधानाने दिलंय, घटनेने दिलंय. त्याच्यावर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच ना, त्याबद्दल दुमत काय?
दादांचं मत काय?
त्याच्यामध्ये आमचं मत हेच आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा. पासष्ट वर्ष झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मंगल कलश आणून. मी काल पण बोलताना सांगितलं, आपलं अजून थोडंसं ते अधुरं राहिलंय, का बेळगाव कारवार वगैरे तो सगळा भाग, ते एक खंत सगळ्यांना आहे.
दादा आपण ज्या ज्या चंदगड तालुक्यामध्ये आहोत, तर त्या चंदगड तालुक्यात हेरे सरंजामच्या जमिनीचा खूप मोठा प्रश्न आहे, तो गेल्या अनेक वर्षांपासूनचा आहे.
बेळगावचा उल्लेख केला.
काय आहे
तर त्यासाठी काही, कारण त्या जमिनींवरती लोन मिळत नाही, त्या जमिनी नावावर होत नाहीत, त्याच्यावरती कुठले
बघू, आम्हाला द्या व्यवस्थित, आम्ही त्याच्यातनं मार्ग काढायचा. रेव्हेन्यू मिनिस्टरशी बोलू. मागे असंच आपल्या कोकणातल्या जमिनीच्या बद्दलचं झालंय, म्हणजे खापर पंजोबाच्या नावावर आहे, त्यानंतर आजोबाच्या झाली नाही, मुलाच्या झाली नाही, नातवाच्या झाली नाही, असं ते सगळं झालेलं आहे. ते व्हायला पाहिजे म्हणून आम्ही जरा त्याच्याबद्दलचा आढावा घेतला होता. आणि आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा, संगणकीकरणाचा, अशा अनेक ए आयचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, अशा सगळ्या गोष्टीचा वापर करून ज्याच्यातून काम सुरळीत योग्य पद्धतीनं पारदर्शक होईल ते करण्याचं धोरण हे राज्य सरकारने स्वीकारलं.
दादा, शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं? नाही, नाही, आश्वासन का
आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
दिलं असं ते राजू शेट्टी म्हणतायत की
कुणी दिलं?
विधा- विधानसभा निवडणुकीच्या वेळी
आश्वासन विधानसभा निवडणुकीत.
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.